हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल मला एका आपल्या सबस्क्रायबरचं ईमेल आले. त्या ईमेलमध्ये त्या सांगतात, त्यांच्या लग्नाला अकरा वर्ष झाली, अजूनही मूल बाळ झालेलं नाही आहे. त्यामुळे बाकी आजूबाजूचे नातेवाईक एवढं टोचून बोलतात. त्या म्हणतात, मला तर जगायलाच नकोसं झालं मॅडम, मी काय करू म्हणून. खूप वाईट वाटलं मला. ते खूप लिहिले सगळं, बऱ्याच सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. डोहळे जेवणाला बोलवल्या वेळेला आहे ना कसं बाजूला ठेवतात, ओटी भरायला गेल्या तरी तू काही ओटी भरू नकोस म्हणतात. असं म्हणजे त्यांचे मनाला खूप दुःख झाले, म्हणून ते आता कोणाचंही बारसेला असू देत, ओटी भरण्याला वगैरे जाणंच मी बंद केले म्हणाल्या त्या. म्हणजे त्यांचे मनाला किती, आणि हे सगळं त्यांना टोचून बोलणाऱ्या स्त्रियाचे आहेत. आता पहिलं ताई, हल्ली आपलं मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे. लग्नानंतर बारा वर्षांना, पंधरा वर्षांना, अठरा वर्षांना सुद्धा मुलं झालेली आहेत. त्यामुळे निराश होऊ नका तुम्ही, होऊ शकतात. हो, मी आमचे नातेवाईकात, आमचे ओळखीचे मित्रमंडळीत बघितलेलं आहे, कोणाला बारा वर्षांना, कोणाला पंधरा वर्षांना, कोणाला अठरा वर्षांना सुद्धा लग्नानंतर मूल झालेलं आहे. का म्हणजे हल्ली आपल्याला माहीत आहे आपला मेडिकल सायन्स किती पुढे गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही बी ऑप्टिमिस्टिक. तुम्ही जे काही औषध पाणी करता तर सगळं कंटिन्यू ठेवा, बघा नक्की तुम्हाला त्याचं उपयोग होणार. हे पहिलं. आणि हे बघा, कोणालाही मूल नको असं होते का? तुम्हाला काही नको वाटते का? तुम्हाला ते असं टोचून बोलायला बिलाय, ते तुमची काय चूक आहे? हं? तुमची ते काहीही चूक नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला दोषी बिलकुल मानू नका. कोणी काही म्हणू ते, तू तुमचा आपल्या हातात आहे का तर बघा. कोणाला लग्नानंतर लगेच वर्षानं मूल झालं तरी लोक नावं ठेवणारे असतात, तर उशिरा झाला तरी कधी कधी विचारणारे असतात. त्यामुळे तुम्ही बाकीचे काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका.
तुमचं औषध पाणी चालू ठेवा. आणि तुम्ही म्हणाला तर आम्ही देवधर्म करतो, इवन पुत्रकामेष्टी हे पण केला, होम पण केला. हे बघा, होम बीम तुम्ही केला ठीक आहे, मी काही हे म्हणत नाही आहे, पण हे सगळं आपले मनाला पॉझिटिव्ह बनवते. का म्हणजे मी देवाचा अमुक केला म्हणजे होणार आहे, म्हणजे आपल्याला एफर्मेशन मिळतात, त्याच्यासाठी आहे. तर किंवा मनाला कसा हो होणार आहे मला पण आता मी हे केले नक्की होणार आहे, त्यामुळे तुम्ही केलात वेल अँड गुड, पण तुम्ही डॉक्टरचं मात्र व्यवस्थित ते काय सांगतात औषध पाणी तर व्यवस्थित करत राहावा. आणि बाकीचं काही तुम्हाला आवडते तुम्ही केलात, मी काही त्याला काही म्हणणार नाही. आणि मी म्हणते त्यातनं आपल्याला मानसिक बळ मिळते, हे मात्र नक्की मानसिक बळ मिळते, त्यामुळे आपल्याला एफॉर्मेशन निर्माण होतात, आपल्याला सेल्फ बिलीफ होते, ओके मी देवाचा अमुक केले म्हणजे मला होणार आहे नक्की असं. त्यामुळे केलात काही हे नाही, पण डॉक्टरकडे जास्त हे म्हणजे आपलं मेडिकल सायन्स खूप पुढे गेलेलं आहे आणि आपण ते रिझल्ट बघितलेले आहेत. आणि आता तुम्ही म्हणालात कुठे मी तेवढेसाठी फंक्शनला जात नाही. हे बघा, काही लोक तसे असतील पण सगळे तसे नसतात. किंवा ओके तुम्ही त्या ठराविक बारसं असेल ह्याला जात नाही, ठीक आहे, पण बाकी लग्न आहे तर बाकी फंक्शनला जावा, लोकांमध्ये मिसळणं चालू ठेवा. अगदी स्वतःला वेगळं ठेवलात का नाही तुम्हाला डिप्रेशनसारखं हे येईल. आणि हे सगळे गोष्टीतनं बाहेर पडण्यासारखी एकमेव एकमात्र गोष्ट मी सांगत असते परत परत, तुम्ही स्वतःला बिझी ठेवा. स्वतःला बिझी ठेवलं का नाही आपण खूप खुश राहतो, खूप आनंदी राहतो. त्यामुळे स्वतःला तुम्ही अगदी बिझी ठेवा. कशात तरी तुम्हाला जे काही आवडते त्या गोष्टीत स्वतःचं मन गुंतवून ठेवा. ते तुम्ही तुमचं मन गुंतवलात का नाही काय होते, तुम्ही बिझी राहता, मग कोण काय म्हणते कोण काय म्हणते हे आपल्याला एवढ्या काही डझंट मॅटर एट ऑल, म्हणजे आपल्याला वेळात नसतो त्याच्यामुळे. आणि लोकं अशी करतात. हं मी हे बरेच एक चाळीस एक वर्षापूर्वी बघितलेलं सांगते. बारसेला गेलो होतो आम्ही, एका ठिकाणी बोलवलं होतं म्हणताना, आणि तिथे का नाही ते बाईला प-, मुलगी झाली होती, पहिली मुलगी, आणि आपल्याला माहीत आहे तिच्याबरोबर हे ठेव घेऊन बाकीचे मुलींना म्हणा मुलांना बसवतात बाजूला. तिच्याबरोबर एक मुलगी बसली तो गोपाळ घेऊन, आणि नंतर आणि एक छोटी मुलगी बसायला आली की ते बाळंतिणीची आत्या म्हणते, ए नको, पोरींची लाईन लागायला नको, नको नको तो उठ, म्हणून ते मुलांना बसवलं तिथे. ते दोन अडीच तीन वर्षाची असेल ती मुलगी, ती उठली नो डाऊट, पण तिचे मनाला लागलं नसेल का, नक्की तिला वाईट वाटलं असेल. आणि त्यामुळे असं करतात. आणि हे करणारी पण स्त्रीच असते. आणि तिथे मुलगी बसली काय, मुलगा बसला काय, ह्या बाईला हे आता पहिलं झाले, दुसरा मुलगा होणार मुलगी होणार त्याच्यावर अवलंबून असते का, म्हणजे काय म्हणायचं हे. हां, त्यामुळे अशा लोकांकडे आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. त्यामुळे औषध पाणी करा, त्याचाही औषध पाण्यानं काही उपयोग झाला नाही ते आपण एडॉप्ट करू शकतो. तुम्हाला आवडणारे मुलाला एडॉप्ट करा, किती मोठं पुण्याचं काम आहे. तर जे मुलाला आईबाप नाही त्याला तुम्ही आईबाप बनून त्याचं सगळं करता, त्याला नवीन आयुष्य देता, खूप मोठं पुण्याचं काम आहे. तर तेवढं पुण्याचं काम कुठलंही नाही म्हणेन मी. त्यामुळे असे मार्ग आहेत. त्यामुळे तुम्ही बिलकुल वाईट वाटून घेऊ नका आणि नको ते विचार तरी बिलकुल मनात आणायचे नाही. बघा, बिलकुल मला हे जीवनच नकोसं झाले काय, संपते जीवन एवढेच. कोणी काही म्हटलं, कोणी काही बोललं किंवा सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात असं नाहीये. कित्येक वेळेला आपल्याला आहे त्याला ॲडजस्ट करावं लागते. शेवटी दे देवानं काहीतरी चांगल्यासाठी केलेलं असते म्हणून समजू आपण. त्यामुळे नको ते विचार करायचे नाही. औषध पाणी करा, देवधर्म करता तुम्ही करा, होईलच. मला तर वाटते शंभर टक्के ते ना होईल. त्यामुळे तुम्ही मनानं आनंदी राहावा. मेन तुम्ही मनानं आनंदी नसलात का नाही काही उपयोग नाही. मनानं आनंदी राहावा. आणि तसले तुम्हाला टोचून बोलतात का नाही, मूल नाही, अमुक नाही, तमुक नाही, जे जे शब्द तुम्ही ते वापरतात ते शब्द लिहिलेत पण ते मी इथे घेत नाही आहेत. हा, असं बोलणाऱ्यांपासून तुम्ही लांब राहावा, त्यांचं तोंडसुद्धा बघू नका. जे लोकांना तुम्हाला एवढं टोचून बोलून तुम्हाला दुःख द्यायचं असते त्या लोकांशी कशाला तुम्ही नातं ठेवता. त्यामुळे तुम्ही आनंदी राहावा.
आणि छानपैकी बिझी राहावा. मेन म्हणजे बिझी राहावा आणि at the end of the day त्या देवावर आपण विश्वास ठेवायचा. मी तर तर करत असते बघा, त्या देवावर आपण विश्वास ठेवायचा. त्याचे मनात काय आहे, त्यांना आपल्याला काय दिले तर आपण घ्यायचं. शेवटी काही संचित कर्म असते, काही असते किंवा जे काही होणार तर चांगल्यासाठी होत असते. त्यामुळे असं आपण बिलकुल वेडवाकडं विचार करायचा नाही. बी पॉझिटिव्ह आणि आनंदी राहावा. मेन म्हणजे कोणी नको तर बोलतात त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. अच्छा, have a good day.